कारेघाट येथील मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेची सखोल चौकशी व्हावी सरपंच सह गावकऱ्यांची मागणी आज कारेघाट ग्रामपंचायत येथील सरपंच व सदस्यांनी प्रशासनाला निवेदन सादर केले सदर निवेदनात असे म्हटले आहे की ग्रामपंचायत कारेघाट तालुका नवापूर जिल्हा नंदुरबार हद्दीत पंचवीस जून दोन हजार बावीस काम अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झाले होते त्या बरोबरच पाचशे मीटर आर सी सी रस्ता केलेला आहे त्याला आजपर्यंत साईड भरलेली नाही त्या रस्त्याला जून दोन हजार चोवीस या वर्षात तळफरशीचे काम करण्यात आले नाही तेही अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले आहे ती तळफरशी पहिल्याच पावसात वाहून गेली आहे वरील काम हे माती काम जीएसबी खडीकरण व डांबरीकरण कपेट हे काम असून फक्त खडीकरण व डांबरीकरण कारपेटने काम केलेले आहे सदर काम हे अंदाजेत रक्कम एक कोटी पंधरा लक्ष रुपयाचे होते तरीही अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झाले आहे सदर कामाची सखोल चौकशी करून चौकीशी अंती सदर कंत्राटदारास वर्षांसाठी काळ्या यादीत नाव देण्यात यावे अशी मागणी कारेघाट ग्रामपंचायत सरपंच सदस्यांची मागणी आहे सदर निवेदनावर लोकनियुक्त सरपंच दिलीप गावित उपसरपंच निर्मूला मावची दिनकर मावची लता गावित सुमित्रा गावित मोहन शांत्या साहिल कमलेश गावित गावित मेहुल शांत्या दिनेश छगन मावची दिनेश अर्जुन मावशी फतू बुलजी गावित जयेश मावची नांदर्या गावित मंगला गावित विकास गावित रावजी गावित राहुल गावित पॉलस कुवन विजू कोकणी लाजरेस गावित मगन गावित इत्यादींचा निवेदनावर सया आहेत ब्युरो रिपोर्ट नवाब कोठडे न्यूज घाट तालुका नावापूर जिल्हा नंदुरबार या ठिकाणी सुरू असलेल्या काम मुख्यमंत्री ग्राम ग्रामसडक योजनेअंतर्गत प्रजिमा एकोणतीस ते ढगाळ रस्ता हा आ, मागील वर्षापासून सुरुवात असून आज तागाईत त्या रस्त्या रस्त्याला साईडपट्टी हा या झालेल्या नाहीत त्याबरोबरच त्या ठिकाणी त्या रस्त्या रस्ता हा करण्यासाठी त्यांनी जी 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 एस बी एम खडीकरण डांबरीकरण कार्पेट हे काम असून फक्त त्या ठिकाणी आजपर्यंत खडीकरण आणि डांबरीकरण कार्पेट एवढंच काम झालेलं आहे तर माती काम आणि जी, जी एस जी एस बीचं काम झालेलं नाही तर याच्यावर पूर्णतः चौकशी करण्यात यावी तर हे काम अतिशय निर्कृत दर्जाचे झालेलं आहे त्याबरोबरच सध्या काम चालू असलेलं तळफरशींचं काम त्या ठिकाणी चालू आहे तर त्या त्या कामा ते काम देखील अतिशय निष्कृत दर्जाचे झालेलं आहे तर ते काम दोन दिवसाआधी जो पाऊस आला कमी पाऊस आला त्या पावसात ती अथवा परिस्थिती वाहून गेलेली आहे सगळी तुटून पुट्ल, तुटलेली आहे तरी याच्या संपूर्ण कामाची चौकशी करण्यात यावी आणि हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे चव्हाण म्हणून आहे हा या कॉन्ट्रॅक्टरला शासनाने त्वरित याला काय यादीमध्ये घेण्यात यावे अशी आमच्या आम सर्व ग्राम ग्रामपंचायत कार्यघाट सरपंच सदस्य आणि संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही जाहीर निवेदन करतो की त्यांना काय यादीत टाकण्यात यावं असं आम्ही निवेदन देत आहोत धन्यवाद